नमस्कार, Ashwini Channelवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. ही अश्विनी. आज आपण बघायचं आहे दही कसं लावायचं, सोप्या पद्धतीत दाखवणार आहे. हे आपण फुल क्रीम दूध घेतलं आहे आणि दह्याचा कप मी 15 दिवसांनी विरजण साधारण बदलते, त्यासाठी माझ्या इथे सिटी डेअरी आहे, त्यातलं मी दही आणलं आहे. आता ह्यातलंच दही आपण एक चमचा फक्त काढून घ्यायचा आहे. तेच तेच विरजण लावून आपलं दही लागत नाही, त्यामुळे 15 दिवसांनी विरजण हे बदलायचं. आता हा कप आपण बाजूला ठेवूया. हे पहा, एवढंच मी दही घेतलेलं आहे. आता हे मी चमच्याने फेटून घेत आहे, फेटून घ्यायचं आपण ते. आणि हे दूध आहे हे आपण या पातेलीत ओतून घेऊया. पातेलीत थोडंसं पाणी ठेवलं आहे, कारण ते आता आपल्याला तापवायचं आहे. आणि ते एवढं तापवायचं आहे की आपलं बोट त्या पातेलीत असं आपल्याला दुधामध्ये ठेवता येईल एवढंच तापवायचं आहे. पूर्ण साय दुधाला आणायची नाही आहे. आणि मग त्याला आपण लावायचं आहे दही. आणि त्याच सिटी डेअरीचे मी हे बघा कप साठवून ठेवले आहेत, कारण मी विरजण तेच तेच वापरत नाही. साधारण एक 15-20 दिवसांनी विरजण बदलते. मग ते डेअरीतलं दही आणते किंवा डेअरीमध्ये असे कप मिळतात किंवा सुटं दही मिळतं तेही आणते. आता आपण हे दही काढून घेतलेलं आहे. आता हे आपण फेटून घेऊया चमच्यानी. हे दूध आहे हे या पातेलीत ओतून घेऊया. दूध तापायला ठेवूया आणि मग बघूया दही कसं लावायचं. एकदम सोपी पद्धत आहे. दुधाला साय पण आणायची नाही आहे, दुधामध्ये दूध पावडरही घालायची नाही आहे. एकदम सोप्या पद्धतीने हे दही लागतं आणि कवडीसारखं एकदम झकास दही लागतं. पनीर म्हटलात तरी पण चालेल, पनीरसारखी कवडी या दुधाची दही लावल्यानंतर आपल्याला मिळते. हे पहा, मी इथे 4 कप ठेवलेले आहेत. हा 5वा कप आहे, हा दह्याचाच कप आहे. हे एवढं आपण दही काढून घेतलं. हा चमचा आहे, दिसतो आहे, हा 1.5 चमचा मी दही काढून घेतलं आणि हे चमच्याने चांगलं मी त्याला कपामध्ये फेटून घेतलेलं आहे. हे पहा, असं करायचं आहे. आणि आता हे आपण दुधात टाकायचं आहे. आपण इकडे दूधही तापायला ठेवलेलं आहे. हे पहा, दूध तापायला ठेवलेलं आहे, गॅस मोठा ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बोट घालून बघायचं आहे. दूध तापलेलं आहे, आपल्या बोटाला सहन होते एवढंच तापवायचं आहे. मी गॅस आता बंद करत आहे. हा पहा, गॅस मी बंद केला. आता हे असंच्या असंच खाली उतरवून घ्यायचं पातेलं आणि ह्याच्यात ते दही घालायचं आपल्याला आहे. हे पहा, हे दही आपण ह्याच्यात ओतून घेऊया.
आता हे दूध आपण कितपत गरम केलं ते मी तुम्हाला दाखवलं आहे. आपण बोट घालून बघायचं आहे आणि मग ते बघा वाफा येत आहेत त्या दुधातून, इथपर्यंत गरम करायचं आहे. आपल्या बोटाला सहन होईल एवढंच आपण करायचं आहे. आता या कपामध्ये आपण दही घेतलं होतं, त्या कपात दूध घालून घेतलं आहे. आता हे असं 8च्या आकड्यामध्ये हलवायचं आहे. साधारण असा चमचा एक 2 सेकंद 3 सेकंद असा फिरवून घ्यायचा सगळीकडे, म्हणजे ते दही मस्त या दुधामध्ये मिक्स होतं आणि दही आपलं छान कवडीसारखं लागतं. एकदम सोपी पद्धत आहे. दूध आटवायचं नाही आहे, 10 मिनटं उकळवायचं नाही आहे, फक्त याला साय आणून द्यायची नाही. हे थोडंसं आता कच्चंच दूध आहे, फक्त बोट घालून आपण बघितलं, हे बघा दूध काही नासलं वगैरे नाही आहे. हे सोप्या पद्धतीने दही लावून बघा. आता एवढं गरम होत आहे तरीसुद्धा हे दही व्यवस्थित लागेल. कितीही पाऊस पडत असला तरीही दूध लागेल आणि कितीही थंडी असली तरीसुद्धा हे दही तुमचं छान लागणार. आता आपण पातेलीमध्ये दही लावलेलं आहे. आता आपण हे फक्त वरखाली करून घेऊया. आता तुम्ही याला दांड्याचं पातेलं वापरलं तर तुम्हाला फार सोपं जाईल. आता मला हे गावीने उचलावं लागतं आहे. माझ्याकडे एवढं मोठं दांड्याचं पातेलं नाही आहे. हे असं जरा 4 वेळा वरखाली करून घेऊया आणि मग आपण कपामध्ये ते दूध ओतून ठेवूया की आपलं सकाळी लागलं कवडीसारखं दही. आपण आता हे 4 कपातनं 5 कपातनं ओतून घेऊया. 1 लिटरमध्ये हे 5 कप होतात. हे 1 लिटरची पिशवी ती होती. सव्वा थोडासाच भरतो, जास्ती भरत नाही. असं हे सोप्या पद्धतीने लावायचं दही, एकदम सोपी पद्धत आहे, पटकन लावून होतंय. दही लावायला वेळही लागत नाही. कितीही पावसाळा असू दे, कितीही थंडी असू दे, कितीही उन्हाळा असू दे, तुमचं दही हे लागणार आहे. बघा पातेलीत एवढंच शिल्लक राहिलेलं आहे. आता हेच आपण एका आणखीन कपात काढून घेऊया. आपण खालती पाणी ठेवलं होतं त्यामुळे ते तेवढं वाढलं, नाहीतर बरोबर 5 कप होतात. पण दूध तापवताना पातेलीत खालती पाणी ठेवणं फार जरुरी आहे, म्हणजे ते दूध आपल्या पातेलीला खाली लागत नाही.
हा पहा, 6वा कप एवढाच भरला. हे पहा, आपलं विरजण लावलेले दुधाचे 6 कप तयार झालेले आहेत. 6वा थोडासाच आहे, कारण आपण दूध तापवताना पातेल्यात पाणी घातलं होतं, त्यामुळे तो 6वा कप झालेला आहे. नाहीतर 1 लिटर दुधामध्ये 5 कप पूर्ण भरतात. आता हे दही उद्यापर्यंत एकदम झकास लागणार आहे. अगदी कवडीचं दही लागतं. एकदा या पद्धतीने दही करून बघा. फक्त याच्यावर एक गोष्ट आहे की आता हे आपण दह्याचे कप आहेत हे एका ताटात ठेवायचे, फक्त अशा ठिकाणी ठेवायचे की किडा मुंगी त्याच्यामध्ये जाणार नाही, कारण हे आपल्याला उघडं ठेवायचं आहे. याच्यावर कुठलीही जाळी ठेवायची नाही आहे आणि कुठलंही झाकण ठेवायचं नाही आहे. तर ह्याच्यावर प्लास्टिकची झाकणं येतात, पण तीही ठेवायची नाही आहेत. आता हे मी असंच उघडं मस्तपैकी जिथे मुंगी किडा नाहीत अशा ठिकाणी मी ठेवणार आहे. उद्या सकाळपर्यंत आपण या दह्याची वाट बघूया. उद्या सकाळी बघूया आपण लावलेलं दही.
आपण मंडळी काल रात्री बघितले दही कसं लावायचं. हे पहा, हे 5 कप झालेले आहेत. हे दही पूर्ण झालेलं आहे. हे पहा, एकदम पूर्ण झालेलं आहे, कवडी दही झालेलं आहे. आता मी तुम्हाला हे दही काढून दाखवत आहे.
हे पहा, असं मस्त दही झालेलं आहे. हे पहा, आपण दही 1 चमचा ह्याच्यात काढून घेतलेला आहे. चमच्यामध्येच दही ठेवलेलं आहे. हे जर का दही तुम्हाला दही लावणे म्हणजे हा प्रकार जर का आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. दही लावणे याला म्हणतात विरजण लावणे. आपण विरजण काल रात्री लावून घेतलेलं आहे. आपले दह्याचे 5 कप तयार झालेले आहेत. कवडी दही तयार झालेलं आहे.